हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत Butter Chicken. त्यासाठी मी घेतलं आहे चिकन घेतलं आहे, कांदा घेतला आहे, टमॅटो घेतला आहे, कोथिंबीर, मिरची आणि काजू घेतलेत. चिकन आपण स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यामध्ये मी आता मीठ टाकते. आपण हे मॅरिनेट करून घ्यायचे आधी. मीठ टाकलं, लाल तिखट टाकते, हळद टाकले, गरम मसाला मी टाकला आहे आणि मी हा खामकरचा गरम मसाला आहे, तो मला खूप आवडतो जेवणात, तो मी टाकला आहे त्याच्यामध्ये. एक चमचा आलं लसूणची पेस्ट. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हा मसाला पूर्ण चिकनला लागला पाहिजे व्यवस्थित. आणि आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हा मॅरिनेट करून ठेवायचा आहे. नंतर आपल्याला फक्त फ्राय करून घ्यायचा आहे, ड्राय एकदम. आता आपण दहा पण पंधरा मिनटं आपण ह्याला मॅरिनेट करून वरून कोथिंबीर टाकूया आणि दहा मिनटं आपण त्याला कोळशाचा स्मोकी फ्लेवर देऊया आपण त्याच्या. कोळसा आपला एक साईडला गरम होतोय. आता आपण ह्याच्यामध्ये वरून तूप टाकून पटकन आपण ह्याला झाकून ठेवूया. एक छान मस्त असा स्मोकी फ्लेवर येतो कोळशाचा, छान लागतं. पटकन आपल्याला बंद करून ठेवायचं आहे, कारण जो धू धूर असतो ना कोळशाचा, तो आतल्यात राहिला पाहिजे. आपण एक साईडला कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया आणि थोडं आपण एक चमचा त्यात बटर टाकूया. आता चांगलं गरम झाल्यावरती तेल आणि बटर, त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला छान फ्राय करून त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तो फ्राय करत राहायचा आहे. आणि कांदा चांगला सॉफ्ट झाला पाहिजे, कारण कांदा आणि टॅमॅटोचा आपल्याला मसाला बनवायचा आहे ग्रेव्हीसाठी. कांदा बघा कलर थोडा चेंज झाला आहे, त्याच्यानंतर आपल्याला टमॅटो टाकायचा आहे, मिरच्या टाकायच्या आहेत. आपल्याला हे व्यवस्थित कांदा पण आपल्याला शिजून घ्यायचा आहे, टमॅटोसुद्धा आपल्याला शिजून घ्यायचा आहे. एकदम त्याची सॉफ्ट ग्रेव्ही झाली पाहिजे आणि आपल्याला हे मिक्सरला लावायचं आहे नंतर, त्याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी आता काजू टाकते, पाच ते सहा मी काजू घेतलेत, ते मी त्याच्यामध्ये टाकते. थोडी कोथिंबीर पा टाकणार आहे मी. आणि आता आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे चांगलं. हे एक ढाकून ठेवते एक पाच मिनटं, कारण कांदा आणि टॅमॅटो व्यवस्थित सॉफ्ट झाला पाहिजे. त्याच्यानंतर मी हे परत जे गरम मसाले मी टाकला होता तो मी पुन्हा त्याच्यात ॲड करते. थोडा गरम मसाला, थोडीशी हळद, थोडंसं मी लाल तिखट टाकणार आहे आणि माझा रोजच्या वापरातला घरातला गरम मसाला आहे ना तो मी टाकते त्याच्यामध्ये. आता आपण हे मसाले व्यवस्थित फ्राय करून घेऊया, चांगले भाजून घेऊया. ह्याच्यामध्ये कांदा आणि टॅमॅटोला मस्त छान त्याचा सुगंध आला पाहिजे. थोडंसं पाणी टाकूया, मसाले आपले थोडे करपायला नको म्हणून आपण त्याच्या त्याच्यासाठी थोडंसं पाणी ॲड करूया, कारण मसाले आपले करपले नाही पाहिजेत.
आणि आपण परत ढाकण ठेवून एक पाच मिनटं आपण शिजून घेऊया. हे बघा, शिजून झाल्यावरती व्यवस्थित शिजले. आता आपण हे ना मिक्सरला लावून त्याचा मसाला रेडी करून घेऊया. बारीक पेस्ट करून घेऊया मिक्सरला लावून आपण हे. आता थंड करूया आधी, थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला लावून घेऊया. Butter Chicken ना खायला खूप छान लागतं, थोडंसं गोडूस असतं पण खायला छान लागतं. आता आपण जे हे चिकन मॅरिनेट केलं होतं ना त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून आपल्याला ना हे छान असं एकदम ड्राय करायचं आहे, ते आपल्याला शिजून घ्यायचं आहे थोडंसं. आपल्याला हे एकदम ड्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण तंदुरी कशी हे करतो तशा टाईपमध्ये आपल्याला पूर्ण ड्राय करून सुकून घ्यायचं आहे ते. एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे चिकन ना शिजून घ्यायचं असं. त्याच्यानंतर आपल्याला हे त्या ग्रेव्हीत टाकायचं आहे चिकन. एक दहा मिनटं मी बंद करून ठेवलं आहे. एक साईडला आपला मसाला रेडी करून घेऊया ग्रेव्हीचा, तोपर्यंत आपलं चिकन हे एक साईडला शिजत राहील. हे बघा, ह्याला जे पाणी हे सुटले ना एक्स्ट्रा पाणी, ते आपल्याला पूर्ण सुकून द्यायचं आहे, पूर्ण ड्राय करायचं आहे आपल्याला हे चिकन. एक साईडला मी आता कढई गरम करायला ठेवते, त्याच्यामध्ये मी एक चमचा बटर टाकते आणि थोडंसं मी तेल टाकणार आहे. बटर आणि तेल छानपैकी गरम झालं ना तर त्याच्यामध्ये आपल्याला जो आपण जो मसाला रेडी केला आहे, कांदा, टॅमॅटो, मिरची, बदा काजू, सॉरी हा बदाम नाही काजू, तो मसाला आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आपल्याला कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं आहे, कारण मसाला आपला करपता कामा नये म्हणून. सुगंध तर एवढा छान येतो ना मसाल्यांचा, वाव खूप छान. तुम्हाला जर स्पायसी हवं असेल ना, कारण Butter Chicken हे थोडंसं गोडूच असतं, तुम्हाला स्पायसी हवं असेल तर तुम्ही तिखट लाल टाकू शकता तुमच्या चवीनुसार. हा मी चिकन मसाला टाकते थोडा.
आता आपण जे चिकन शिजून घेतलं होतं, ड्राय केलं होतं, ड्राय चिकन, ते आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करून एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ते चांगलं शिजून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला ते चांगलं शिजून घ्यायचं आहे वाफेवरती. हे बघा किती सुंदर वाटते, ग्रेव्हीचा सुगंध पण खूप छान येतोय आणि खायला खूप टेस्टी लागतं. थोडंसं हे गोडूस असतं. आता आपण ह्याच्यावरती ना फ्रेश क्रीम टाकणार आहोत आणि बटर टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती डिश आपली सुंदर आणि छान रेडी झाले ते. तुम्हाला मी दाखवते, चला.
मम्मी, बटर चिकन टेस्ट करा ना.
वाव. वाव, छान झालंय.
कसं झालंय? छान झालंय.
सुंदर.
Thank you.
Thank you.